नमस्कार. यावर्षी एक तिथी दोनदा आल्यामुळे नवरात्र दहा दिवसांची होते. तर यावर्षी सप्तमी, अष्टमी, नवमी तिथी कधी आहे, कोणत्या तिथीला काय करावे, अष्टमीचा उपवास कधी धरावा ते बघूया. महालक्ष्मी पूजन म्हणजेच घागरी फुंकणे हे सोमवारी एकोणतीस सप्टेंबरला करायचं आहे. कडाकणी फुलवरासुद्धा एकोणतीस सप्टेंबरला करायचा आहे. एकोणतीस सप्टेंबरला सप्तमी आलेली आहे. तसेच फुलवरा कडाकणी ही तीस सप्टेंबर अष्टमीला सुद्धा करू शकतात. त्यानंतर चक्रपूजा जी असते ती एकोणतीस सप्टेंबर सप्तमीलाच करायची आहे. तसेच दुर्गाष्टमी आणि श्री सरस्वती पूजन आपल्याला हे तीस सप्टेंबर मंगळवारी अष्टमीला करायचं आहे. महाअष्टमीचा उपवास हा आपल्याला मंगळवारी तीस सप्टेंबरला धरायचा आहे आणि एक ऑक्टोबरला महानवमीला सोडायचा आहे. त्यानंतर महानवमी व नवरात्र उत्थापन हे बुधवारी एक ऑक्टोबर रोजी आलेलं आहे. तसेच नवमी कुलधर्मसुद्धा एक ऑक्टोबर रोजी आहे आणि विजयादशमी गुरुवारी दोन ऑक्टोबरला आहे.